स्पॉन्जी ढोकळा खायचा आहे, टेस्टी पण आहे. चला बघूया कसा बनवला आहे. सो हा इन्स्टंट स्पॉन्जी ढोकळा बनवायला मी घेतलं एक छोटी वाटी बेसनचं पीठ, त्याच वाटीच्या मेजरनी पाव वाटी रवा भाजलेला आणि एक पाऊण वाटी दही घातलं त्याच्यामध्ये, हळद, साखर, मीठ आणि 2 चिमूटभर बेकिंग पावडर घातली. बेकिंग सोडा नाही घातला, बेकिंग पावडर बस. आणि मिक्स केलं पटापट. आणि ज्या वाटीने मेजरमेंट बाकी घेतले होते त्याच वाटीनी एक वाटीभर पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि मस्त फेटून घेतलं. आणि बाकी काहीच घातलं नाही ना लिंबाचा रस घातला किंवा अजून काही नाही घातलं. आणि त्याला इन्स्टंटली, कारण सेट नव्हता करायचा, मला ठेवायचा नव्हता, तो मी लगेच त्याला कढईमध्ये स्टीमिंगला ठेवून दिलं दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि हां, तेल घालायला मात्र विसरू नका बरं, मी तेल घातलं नव्हतं, तेल घातलं मग मी आणि पुन्हा फेटून घेतलं आणि ठेवून दिलं पाणी स्टीमिंगला त्याच्यामध्ये. आणि बस, अजून काही करायचं नाही तुम्हाला. झालं तुमचं एक 12 ते 15 मिनटं तुम्ही फक्त ढोकळ्याचं बॅटर आहे ते स्टीम करून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा तुमचा रेडी होतो आणि हा 2 माणसांसाठी नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट होऊन जातो. झालं माझं, ठेवून दिलं आहे. आणि त्यात मी तडका पण बनवून घेतला फोडणीसाठी, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर संपली होती, मग हिंग वगैरे घातलं. तोपर्यंत माझा ढोकळा पण मस्त झालेला तयार. मग प्लेटमध्ये काढून घेतलं, बघा किती छान जमून आला आहे. आणि मग जी फोडणी बनवली होती ती घालून घेतली त्याच्यावर आणि कट करून घेतलं. आणि आहो आल्या राहूंना खायला दिलं, मी पण खाल्लं. सॉससोबत खा, चटणीसोबत खा, कशासोबतही खा, पण खूप छान टेस्टी झाला होता. तुम्ही पण करून बघा, खूप छान आहे असंच आणि इन्स्टंट आहे. म्हणजे 3-4 मिनटाचं किंवा 5 मिनटाचं तुमचं मेकिंग आहे आणि शिजून घ्यायचं 12 ते 15 मिनटं की झाला मस्त यमी टेस्टी ढोकळा तुमचा तयार आहे. बघा किती सॉफ्ट झाला आहे. तर या मग खायला. कसा वाटला सांगा माझ्या ढोकळ्याची रेसिपी आणि तुम्ही कशी करता, ही आवडली असेल तर ही रेसिपी पण बनवून बघा. अगदी झटपट तयार होते, काही जास्त करायला लागत नाही. मला तर आवडली बाबा. तुम्हाला आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you. तुमच्यासाठी रेसिपी कमेंटमध्ये शेअर करत आहे, प्लीज चेक करा.